हिंदू धर्मात वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आपल्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभण्यासाठी हे व्रत करण्यात येते. यात वडाच्या वृक्षाची पूजा केली जाते, ज्याला वटसावित्री पौर्णिमा किंवा वटपौर्णिमा असेही म्हणतात. हा भारतातील विवाहित महिलांनी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. ते आपल्या पतीला कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करून सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपास करतात. हाच वटसावित्री पौर्णिमा सण जेलरोड नाशिक रोड वसंत विहार जवळील असलेले स्वप्नपूर्ती श्री साईबाबा मंदिरासमोर असलेले वडाच्या झाडाला परिसरातील असंख्य महिलांनी साज शृंगार करून वटपौर्णिमेनिमित्त वटाची मनोभावे पूजन करीत आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली. सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका सांगितली जाते. अनेक वर्षापूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शल्व राजाच्या द्रुमसेन नावाचा अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपली राणी व मुलासहित राजा जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याची माहिती असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नये असा सल्ला सावित्रीला दिला. सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन ती नवऱ्याबरोबर सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यासाठी निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. यमधर्म तिथे आले व सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. सावित्रीने यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर कंटाळून यमाने तिला पती सोडून तीन वर मागण्याचे सांगितले. सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखाली परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्रीचे व्रत आचरतात.
N C N न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.